हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस खूपच शुभ आहे, खूपच भारी आहे आणि योग तर किती छान जुळून आलेले आहेत बघा ना. तर आज आहे गुरुवार, दीप अमावस्या आहे. आजपासून श्रावणाला सुद्धा सुरुवात होत आहे आणि त्यातल्या त्यात आज गुरुपुष्य अमृतसुद्धा आहे. तर किती छान योग जुळून आलेले आहेत. तर खूप खूप छान आजचा दिवस आहे. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर प्रत्येक अमावस्याला ना आपण ही सेवा करत असतो किंवा आपल्या घरातली स्वच्छता करत असतो. घरातली ती निगेटिव्हिटी दूर व्हावी आणि घरात छान अशी पॉझिटिव्हिटी यावी यासाठी आपण हे सगळं करत असतो. आणि बरेच जण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतात. तर मी सुद्धा छान असं घर स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि प्रत्येक अमावस्येला मीठ टाकून हळद टाकून फरशी पुसत असतो, पण आज मी तसं नाही केलेलं, कारण त्या मीठ आणि हळद दोन्ही गोष्टी लक्ष्मीकारक आहेत आणि आज गुरुवारसुद्धा आहे आणि गुरुपुष्य अमृत योगसुद्धा आहे. तर मग मी ती न टाकता फक्त फरशी पुसायचं जे लिक्विड असतं तेच पाण्यात टाकून छान अशी फरशी पुसून घेतलेली होती आणि बाहेरचं पण छान असं झाडून पुसून स्वच्छ करून घेतलं होतं. तर मग मी हळदीचं लेपन आधी करून घेतलं आणि घरातली बाकीची माझी कामं आवरून घेतली मी. तर आता ना हळदीचं लेपन छान असं सुकलं होतं, तर त्याच्यावरती ना शुभचिन्ह काढून घेतलेलं आहे स्वास्तिक आणि पूजा करून घेते मी. तर ना आज पिवळी रांगोळीचा कमी वापर केलेला आहे, म्हणजे रांगोळी नव्हती माझ्याकडे म्हणून फक्त पांढऱ्या रांगोळीनंच आपली छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता छान असं उंबरा पूजन करून घेते मी. तर हळदीचं लेपन करून झालेलं आहे इथं माझं. मला खूप खूप आवडतं हळदीचं लेपन, खूप पॉझिटिव्ह आहे म्हणून. आणि मी प्रत्येक वेळ जेव्हा वेळ भेटत असेल ना तेव्हा करतेच करते, प्रत्येक गुरुवारी करते आणि ते शुक्रवारी तेच हळदीचं लेपन ठेवते, अगदी तसंच्या तसंच असतं. आणि खूप छान झालं होतं बघा ना, किती सुंदर दिसत आहे आपला मेन डोर. तर खूप छान वाटत होतं, अगदी पॉझिटिव्ह. आणि माझं हे हळदीचं लेपन होईपर्यंत, रांगोळी होईपर्यंत ना मी घरात कुकर लावला होता.
कुकरमध्ये ना तर दिवे लावले होते, जे की आपले तांब पितळेचे दिवे असतात ना, ते अगदी चिकट आणि चोपट झाले होते. आणि जे दिव्यांना डिझाईन आहे ना ते दिवे अजिबात व्यवस्थित घासता येत नाही. कुकरला ना दोन तीन छान अशा शिट्ट्या करून घेतल्या, अगदी छान निघले होते दिवे. तर देवसुद्धा आज पितांबरीनं घासून घेतले होते. जे काही पूजेत लागणारी भांडी किंवा दिवे लागणार होते, आज दीप अमावस्या आहे ना, तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहेत मी. एकदा कुकरमध्ये दिवे लावून बघा किती छान निघतात, अगदी स्वच्छ, जास्त काही घासावं आपल्याला लागत नाही जोर लावून, अगदी साबणाच्या पाण्याने धुलं तर निघतात. आणि पितांबरी लावून छान असे चकचकीत घासून घेतले होते. आजचे देव पण बघा किती चकचकतात, खूप खूप छान. आणि मी ना पितांबरीनेच घासते देव, दुसरं काही नाही वापरत. तर सगळे देव वगैरे भांडी सगळे छान असे स्वच्छ करून घेतले होते. आणि मंदिरसुद्धा मी छान असं स्वच्छ सगळं पुसून घेतलं होतं. वरचे सगळे फोटो, जे काय माझ्याकडे फोटो आहेत ते सगळे स्वच्छ पुसून घेतले होते. आणि देव पूजा करून घेतली. तर आजची सुंदर अशी देवपूजा. तर छान अशी देवपूजा वगैरे झाली होती माझी. आणि गौरीला मग शाळेत सोडायचा वेळ झाला, ती जर ट्युशनवरून आलं, जेवण खाणं सगळं झालं, तिला शाळेत सोडून आले. दिवसभरात माझ्या काही सेवा होत्या त्या करून घेतल्या. आणि ना संध्याकाळी मस्त असं मी दीपपूजन केलं होतं. जेवढे काही दिवे होते तेवढेच मी, जास्तीचे आहेत पण मी काय जास्तीचे घेतले नाही, जेवढे वापरते तेवढेच मी घासून छान अशी पूजा करून घेतली होती. पहिलं तर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. आणि कणकीचे ना पाच दिवे केले होते, जे की आपण दिव्यांची पूजा करतो त्या दिव्यांना ना पाच दिव्यांनी औक्षण करायचं असतं. परत आपल्या मंदिरातल्या देवांनासुद्धा मी औक्षण वगैरे करून घेतलं. आणि ना स्कूलमधून आल्यावर गौरी झोपली होती, तिला उठवलं होतं, ती मला का उठवलं म्हणून ती रडत होती. तर तिला मी जबरदस्तीनंच बसवलं होतं पूजेला, <laughs> म्हणजे तिचं औक्षण वगैरे करून घ्यायचं होतं. तर ना मला नंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता, तर मग मी तिचं औक्षण वगैरे करून घेतलं. तर म्हणून तुम्हाला ती जरा तिचा चेहरा रडका रडका दिसत असेल.
तर तिचं छान असं मी औक्षण वगैरे करून घेतलं आणि मला कुंकुमार्चनसुद्धा करायचं होतं, तेवढं राहिलं होतं माझं करायचं आणि स्वयंपाक तर होतच होता. तर ना मग मी तिचं औक्षण वगैरे करून घेतलं, माझी कुंकुमार्चनची सेवा करून घेतली, स्वयंपाक वगैरे केला. आणि ह्या पुढचा ना व्हिडिओ मी काय शेअर केला नाही, कारण आज ना खूपच माझी धावपळ झालेली आहे आणि जरा कमरेचा थोडासा त्रास होत होता मला, म्हणून या पुढचा व्हिडिओ वगैरे मी काय स्वयंपाक केला काय ते शेअर केलेलं नाही. तर आजचा अगदी छोटासाच व्हिडिओ झालेला आहे, पण तुम्ही आवडीने बघचाल अशी आशा आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि जे कोणी नवीन मला बघत असतील त्यांनी ना सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.